पण आमच्याकडे जाहिराती खूप असतात, मुलांचे लेख असतात सगळ्या, पण जाहिराती आता मला त्या कमी कराव्या लागतील. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये बघितली ती म्हणजे ह्याच्यातले जे ऍक्टिव्हिटीज आहेत त्या सगळ्या मी मोजल्या मुलांना, अगदी आधी एक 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 असं मोजल्या. काय तर आम्ही ज्यावेळेला बीएड झालेलो असतो किंवा प्रशिक्षणामध्ये आम्हाला बीएडच्या प्रशिक्षणामध्ये एक मोठं तत्व सांगून गेलेलं आहे तत्वज्ञानी, त्या मोठं एक तत्व सांगितलंय विद्यार्थ्यांच्या संबंधित की तुम्ही जर विद्यार्थ्यांना शिक्षकांनी ऐकवत राहिला तर विद्यार्थी लवकर विसरतात आणि त्याला जर काय दाखवलं, म्हणून आमच्याकडे टीचिंग एड्स नावाचा एक प्रकल्प आहे, गुरुजींना माहिती आहे, आम्ही दाखवत होतो मॉडेल्स. एखादा कन्सेप्ट आम्हाला क्लिअर करायचा असेल तर ते मॉडेल्स विद्यार्थी दाखवतो आणि ते जर तुम्ही दाखवला तर विद्यार्थी लक्षात ठेवतात. आणि सगळ्यात महत्वाचं तिसरं तत्व ते सांगतात, जर विद्यार्थ्याला प्रत्यक्ष करायला दिलं कृती प्रॅक्टिकल तर विद्यार्थी शिकतात. म्हणजे या तत्वानुसार ह्या ज्या ऍक्टिव्हिटी सगळ्या आहेत ह्या सगळ्या तुम्हाला करायला दिलेल्या आहेत. मग ते वाचन स्पर्धा असेल, लेखन स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, खेळांच्या स्पर्धा असेल, सगळ्या स्पर्धांमधून तुमचा जो ऑलराऊंड डेव्हलपमेंट, सर्वांगीण विकास हेच शाळेचं ध्येय असतं आणि ते पहिलं असलं पाहिजे. पालकांनी अशा शाळेमध्ये मुलं का घालावेत तर त्याचं कारण हे आहे की इथं हे घडतं, यामध्ये डॉक्टर होणार आहेत, इंजिनियर होणार आहेत, प्रख्यात वकील आहेत, मोठे उद्योगपती आहेत, दडलेले आहेत. त्यांचं जर स्कूलिंग बाहेर करायचं असेल तर आपल्याला हे उपक्रम त्याला दिले पाहिजेत. आपण शाळेमध्ये सगळ्यांना शिकवतच असतो, पुस्तकी ज्ञान देतच असतो, त्याच्यातून ते मिळत असतं, पण त्याच्या बाहेर जाऊन शाळाबाह्य उपक्रम जे त्याने केलेले आहेत या उपक्रमाचे मी खास या ठिकाणी हे सगळे उपक्रम स्तुत्य आहेत, अतिशय चांगले आहेत, तुमच्या सर्वांगीण विकासासाठी मदत करणारे आहेत. आणि या सगळ्या शिक्षकांना, इथल्या टीमना, विशेषतः या मुख्याध्यापकांना मी खूप खूप आणि संस्थेला सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो एक CEO म्हणून, कारण इथे असे उपक्रम आहेत म्हणून तुम्ही साहेब नाराज होऊ नका. कारण हे जे गोष्ट आहे खरं सांगतो, तुम्ही जे करताय, शिक्षक करतायत, हे पहिलं आहे. पालक तुम्हाला आज ना उद्या या शाळेत घालतील मुलं, कारण अजून पालकांना ते लक्षात आलेलं नाही आहे. संस्कार म्हणजे काय, सर्वांगीण विकास म्हणजे काय, कोणत्या कृतीतून मुलं घ्यायला पाहिजेत, का इथे शाळेत पाठवायला पाहिजे, त्याचं कारण हे आहे. बेंबीच्या ह्याच्यावरून शिक्षक शिकवत आहेत, त्यांच्या विषयामध्ये ते तज्ञ आहेतच, पण त्याच्याशिवाय बाहेर जाऊन ह्या सगळ्या उपक्रमांची संधी आणि 350 लोकांना बक्षीस आहे. मुलांनो तुम्ही किती काम केलंय, 3.5 जवळजवळ किती 35,000 बक्षीस वाटले, 35,000 तुम्हाला कळणार नाही. आणि बक्षीस कमी आहे म्हणू नका, ही शाबासकीची थाप असते ना लढ म्हणण्याची, ही फार मोठी प्रेरणा असते आणि ते आपल्या शिक्षकांकडून, वरिष्ठांकडून, आदरणीय व्यक्तींकडून जे आपल्यावर मिळते हे आपल्या हृदयाच्या कप्प्यामध्ये आयुष्यभर असतं. इथे तुम्ही फोटो काढून म्हणणार मी एवढा मला हे बक्षीस मिळालेलं होतं. त्याची परतफेड तुम्ही कशी करणार? एका कवीने म्हटलेलं आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे काय घ्यावे? हा, मोठ्याने बोला, मोठ्याने बोला. हात धरावे नाही, हात घ्यावे. हात धरावे कशाला? मारायला धरावे का? काय तुम्ही मुलांनो, हा हात घ्यावे म्हणजे काय रे? अर्थ कोण सांगेल? हात घ्याव्याचा अर्थ काय? देणाऱ्याचे हात घ्यावे, तुम्हाला अर्थ काय कळला? दातृत्वाचा गुण. त्याच मूर्तीने एक एवढीशी का होईना बक्षीस तुम्हाला दिलेलं आहे, तुम्हाला मोटिवेट केलं आहे, प्रेरित केलेलं आहे. मग तुम्ही त्याची परतफेड कशी करणार? या समाजाची परतफेड कशी करणार? या समाजाचं ऋण कसं फेडणार? ह्या मातीचं ऋण कसं फेडणार? ह्या मातीमध्ये जर मी जन्म घेतलाय, ह्या मातीमध्ये जर लोळलोय, ह्या मातीमध्ये जर खेळलोय, तर माझी काय जबाबदारी, काय कर्तव्य आहेत की नाही? एक नागरिक म्हणून, ही नागरिक म्हणून तुमची जी कर्तव्य आहेत, या कर्तव्य तुम्ही भविष्यात पुढे जाऊन वेगवेगळ्या क्षेत्र शिखरा करिअरमध्ये उच्च शिखर गाठावीत, उच्च पदस्थ व्हावं, सुगंध संपूर्ण जगभर पसरावा, असं त्याच्या मागचं तत्व आहे. नुसतं बक्षीस दिली पण म्हणून म्हणू का, त्याच्या मागचं मोठं तत्व आहे, लक्षात घ्या. हे कर्तृत्वाचा सुगंध तुमचा प्रत्येकात असला पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक जण युनिक आहे, प्रत्येक जण वेगळा आहे. जन्माला प्रत्येक जण स्वतंत्र वेगळा येतो. तुम्ही हा कुठल्या क्षेत्रात, हा कोणत्या क्षेत्रात जाईल सांगता येत नाही. साहित्य क्षेत्रामध्ये एखादा जाईल, गायन क्षेत्रामध्ये जाईल, किती क्षेत्र आहेत तुम्हाला खुणावत आहेत मुलांनो. अरे तुमचं वय आहे, मला असं वाटतं ना की अजून सुद्धा मांडी घालून तिथे बसावं, तिथे बसावं तुमच्या बरोबर, आणि मला परमेश्वराने परत वय द्यावं आणि परत मी मोठा व्हावं, इतकं मला सारखं वाटतं. संपलाय तो वेळ, माझ्याकडे तो वेळ शिल्लक नाही आणि तो कोणाकडेच नाही शिल्लक. आणि आमची जी बॅच आहे ना सगळी, या बॅचला तुम्ही जर मुलाखत प्रत्येकाच्या घेतलात ना, त्यावेळेला पॅन्ट सुद्धा नव्हती घालायला, ठिगळे लावून शिकलेली माणसं आहेत ही. आठवी नववी दहावी. आता ते मध्ये चुलतांचे कंपार्टमेंट, चुलतांचे कंपार्टमेंटला ते मुलं काय करतात, मुलं तुम्ही काय थोडे पराक्रमी असता काय? ते काय करायचे, बोक्सा पाडायचे आणि असे माने काय रे काय करतो, म्हणजे क्लास चालू असताना सुद्धा तो तिकडून बघायचा त्या गोलमधून असा, आणि परत परत आम्ही ते चुलट बांधायचो, पुन्हा करायचो, पुन्हा ते भोकं पाडलेले आहेतच. असं करता करता एक दिवस शिक्षणाधिकारी आले, उपशिक्षणाधिकारी गरड साहेब म्हणून, मला अजून त्यांचं नाव सुद्धा आठवत, त्यांना साहेबांना माहिती आहे आणि ते कसे होते तेही त्यांना माहिती आहे. ते फार राकट आणि रागीट. त्यांनी ती शाळा बघितली, म्हणजे लायब्ररी कुठे आहे तुमची? म्हटलं लायब्ररी हे बघा साहेब, आमची पेटीमध्ये लायब्ररी आहे, 20-25 पुस्तकं. आणि जुना शाळा कोण एवढं ग्रँट देणार हो, काहीच नव्हतं पैसा. ते म्हणून चालवायचं तुम्ही चालवायचं नको, बंद पडून द्या, संस्थेने सांगितलं आम्हाला काय घेण्यात येतं. पण आमची एक जमेची बाजू होती, मुलांची संख्या चांगली होती सर.
110 मुलं होती तेव्हा, 8वी 9वी 10वी. कुठून आली मुलं? त्यावेळी मुलं भरपूर असायची, सगळं होतं, पण मुलांची संख्या चांगली असल्यामुळे त्या गरड साहेबांनी सांगितलं, शाळा तपासली नाहीच, एकच वाक्य बोलले, ही शाळा गुंडाळायची आणि व्हाळात नेऊन बुडवायची. कुठे नेऊन बुडवायचे? व्हाळात नेऊन बुडवा. हे असले शाळा नसते कधी. आम्ही पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात पहिली शाळा बघतोय मला. नंतर मग संस्थेच्या हातापाया पडलो सर. त्याच्यानंतर मग ती शाळा संस्थेने मग 8वी 9वी 10वी आणि एक ऑफिसचा वर्ग केला. समाजात मी गोळवणला राहत होतो, गोळवणच्या पालकांच्या मध्ये राहत होतो त्या गावात. त्या गावात राहत असताना लोकांचे तिथे 45 विद्यार्थी माझ्यासोबत येत होते. 2 वर्ष माझ्याकडे सायकल पण नव्हती. चालत 3 किलोमीटर 45 विद्यार्थी माझ्या बाजूनी, मुलं मुली, आणि आम्ही सगळे त्या शाळेत जायचो. परत संध्याकाळी मुलं थांबायची मला सुटेपर्यंत, मला घेऊन यायची परत देवळापर्यंत, परत दुसऱ्या दिवशी मला घेऊन जायची. काय त्यांच्याबद्दलचा एक लळा, एक प्रेम, एक आत्मीयता, एक हृदयात असलेलं अथंग प्रेम निर्माण झालं शिक्षक या नात्याने त्या विद्यार्थ्यांवर, की या मुलांना कोण शिकवायचं, हे मुलं मला एवढं जर प्रेम करतायत, माझ्यावर एवढं प्रेम करत असेल तर ह्यांना कोण शिकवायचं. आणि त्यामुळे 2 वर्ष मी बीएडला गेलो नाही सर. तिसऱ्या वर्षी मला बीएडला त्या मोहासाठी तिसऱ्या वेळा गेलो, बीएड होऊन पुन्हा तिथे आलो आणि आल्यानंतर त्या शाळेला ग्रँट मिळाली. आता गावात राहताना 2-3च किस्से सांगतो, त्या गावातले लोक कसे होते आणि मला कसं वाटतं. मी ज्या गावात राहत होतो, ज्या घरात राहत होतो, तुम्ही ज्या घरात राहता, तुमचं घर आहे शेतकऱ्यांचं, तर शेतकऱ्यांच्या घरीच होतो. पेज पाणी रोज करून मला नाश्त्याला पेज आणि कुठली तरी भाजी मिळायची, याची चवळीची मुसळ, चवळीची भाजी किंवा पेज, चहा कधी मला त्या 2 वर्षामध्ये 3 वर्ष मिळाला. एक सामान्य कुटुंब होतं आणि त्यांच्याकडे उकडा भात होता, दुपारी खात होतो सर. आणि शनिवारी रविवारी मला काहीच काम नसायचं, म्हणून मी त्या शेतकऱ्याला हट्ट धरला की सर मला काहीतरी शिकवा शेतीचं, मला शेतीविषयी आवड आहे. काय तुम्हाला, तुम्ही मुलं आमची शिकवायची फक्त, जास्त काय करू नका. नाही नाही, मला नांगर धरायला शिकवायला पाहिजे. आणि म्हणून मी त्यांचा नांगर धरायला एक दिवस गेलो, ते म्हणून नाही सर चिखलाने तो बोलला, मी माझे पाय इतके चिखलात, आणि तो नांगर धरायला जसं गेलो, तो नांगर माझ्या हातातून सुटला आणि त्याच्या त्या बैलाच्या पायाला ते जगायला लागले. जगाल म्हणजे आपण नांगर सुटलं, लोखंडी टोक, ते लोखंड टोक लागलं, रक्तबंबाळ झाला बैल. मग काय सर माझा बैल तुम्ही मारून घातला सगळं, काय कसं व्हायचं, आता काय करणार तुम्ही, मला शिकवतच नाही, म्हणजे नांगर धरायला कसा. आणि मग त्याने व्यवस्थित नांगर धरायला, कोपऱ्याच्या कोपरे मी नांगरायला शिकलो, शेती शिकलो त्यांच्याकडून. लक्षात, त्यांचा ट्रक होता, त्या ट्रकावर ड्रायव्हर झालो, लेलँड ट्रक चालवायचो मी पहिला, लेलँड आणि ते 12 लाखाचा ट्रक होता LP, ते ट्रक चालवायचो. म्हणजे किती अनुभव शिक्षक म्हणून घेतले तिथे, राहिलो त्यांच्याशी, एकदम मिळलो, सुखदुःखात त्यांच्या मिसळायचो. भजनाला गेलो, भजनाला चला सर, तिथे बसून काय करतात, मग चला तर चला, त्यांच्या मागे जायचो. मला मी हो म्हटलं ना, तसं मी फक्त हो करायचं, मला ते काय पुढे गोवा म्हणतो ते कळतच नव्हतं, फक्त टाळ वाजवायचो आणि हो म्हणायचो. काय स्टोरी कशी बघा. आणि मग त्यांनी मला शिकवलं सगळं, त्यांच्यासोबत गेलो, त्यांच्यासोबत राहिलो. 45 विद्यार्थी कायम 45, 50 54 त्या गावातून विद्यार्थी यायचे. मी जोपर्यंत होतो, पण 18 मी ज्यावेळेस मालवणला गेलो सुपरवायझर म्हणून पर्यवेक्षक, त्यावेळेस ती संख्या रोडावली, कमी झाली, लोकांचा संपर्क तुटला माझा.
आणि त्यामुळे विद्यार्थी संख्या सुद्धा अशा पद्धतीने झाली. आणि भविष्यात पुढे जाऊन तीच शाळा विविध उपक्रम राबवले, त्याच्यामध्ये पर्यावरणाचे खूप उपक्रम राबवले. कारण गावाने 6.5 एकर जमीन दिलेली होती बक्षीस प्रदान संस्थेला. आता या 6.5 एकराचं करायचं काय? मला सारखा प्रश्न पडायचा, या 6.5 एकरात आपण बघू काय, काय तर उपाय केला आहे, शेतकऱ्यांना काय तर दिलं पाहिजे मार्गदर्शन, म्हणजे हरितमय परिसर केला पाहिजे आणि आर्थिक उन्नती पण शेतकऱ्यांची झाली पाहिजे. काय उपक्रम घेता येईल? पहिलाच उपक्रम घेतला सागाची नर्सरी तयार करणे आणि 8000 सागाची नर्सरी मुलांकडून तयार केली. रोज 100 पिशव्या मुलांकडून भरून घेत होतो, 100 पिशव्या. आणि नंतर त्या मुलांना सांगायचं बी ट्रीट केलेलं बी तुम्ही पेरा. आणि असे करून त्या मुलांनी रोज 100-100 पिशव्या भरून 8000 पिशव्या तयार केल्या. माझ्या जून जुलैला डोक्याच्या वरती साग आले आणि कोणीतरी कलेक्टरना सांगितलं त्यांच्या सामाजिक वनीकरणाच्या किंवा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी की असाच एक शाळा चांगले उपक्रम राबवते, तुम्हाला भेट द्यायला हवं. आणि मग कलेक्टरने आम्हाला फोन केला, आम्ही तुमच्या भेट देणार आहे. त्यावेळी SP आले, कलेक्टर आले, कार्यकारी अधिकारी त्यावेळी ई रवींद्रन होते, ते आले. म्हणजे अशा पद्धतीने सगळे एका टाइमला 15 मिनिटासाठी आले तर 1.5 तास ते राहिले, 1.5 तास. कारण त्यावेळेला ते 8000 ते सागाचे रोपं होती, शिवाय 35 वनौषधी वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावली, 35 वनौषधी ते आपण एवढ्या एवढ्या जागेत पण लावू शकतो. तिथे फक्त लिहिलं होतं ही वनस्पती कशासाठी, आयुर्वेदामध्ये याचं महत्व काय आहे, तिचं नाव काय आहे आणि तिचे फॅमिली शास्त्रीय नाव. आणि अशा पद्धतीने 35 ते 40 वनौषधींचा एक प्लॉट तयार केला होता, तो त्यांना खूप आवडला. त्यामुळे गुळवेल एक होते आणि ते कोल्हे साहेब होते त्यावेळेला ते BMS doctor, त्यांनी सांगितलं की सर वनस्पती खूप महत्वाची आहे, डायबिटीजला वगैरे खूप. आणि असे उपक्रम घेतल्यामुळे ते उपक्रम घेतले आणि मग सगळ्या उपक्रमाला त्या शाळेला राज्य पुरस्कार मिळाला आणि देशदासारख्या नामांकित संस्थांमध्ये, शिखर प्रशिक्षण संस्थेमध्ये आम्हाला बोलवलं गेलं आणि मला तिथे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आणि त्या शाळेला मिळाला. मला म्हणजे मला वैयक्तिक नाही, माझ्या टीमला माझ्या शाळेला मिळाला, हे मी फक्त लीडर होतो. त्याच्यानंतर आणखी काय करायला पाहिजे तर पुन्हा बांबूची लागवड सर केली. बांबूची काय केली तर बांबूच्या लागवडीसाठी मला जावं लागलं बेंगलोरला ट्रेनिंगला, 3 दिवस ट्रेनिंग घेतलं. माझा कोकणातला जो शेतकरी आमचा आहे हा बांबू लागवड का करत नाही? तिथला शेतकरी हेक्टरी 25 लाख रुपये घेतो, त्यांच्या जाती वेगवेगळ्या आहेत. तिथं जाऊन मी पाहिलं आमच्या शेतकऱ्याला 2 लाख जरी मिळाले तरी पुरेसं आहे ना, आणि बिन पाण्याचा ऊस आहे. मग तो मॉडेल प्लांट म्हणून आम्ही तो दाखवला आणि त्या पद्धतीने आम्ही त्या शाळेमध्ये तोही उपक्रम केला. आज बांबूचा तिथं 1 हेक्टर मध्ये दिमाग हा प्लॉट उभा आहे. आता कालच व्यापारी बघून गेलाय, त्यांना अजून दर सांगितला नाही, पण काल कुडाळचा येऊन बघून गेलाय. आम्हाला तो काढायचा आहे आणि अजून चांगली क्वालिटी त्यातली जे आहेत चांगल्या गोष्ट असतील तर ते मिळायला पाहिजे. म्हणजे एक आर्थिक उत्पन्न झालं संस्थेला. त्याच्या अगोदर अपेक्षा चारी बाजूला लावला, साग विकला आम्ही 1 लाखाला चारी बाजूचा, आता नवीन दुसरी लावतोय. म्हणजे पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये किंवा जिथे जिथे आपल्याला काय करता येईल अशा ठिकाणी हे उपक्रम केले. आणि शेवटचा एक अतिशय महत्वाचा उपक्रम, तो मग सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे जर तुम्ही म्हणताय ना MSFC काढायचा आहे तर अतिशय चांगला आहे. मल्टी स्किल फाउंडेशन, आज आपल्या मुलांना शासकीय नोकऱ्या नाहीत. जर आपल्या मुलांना शासकीय नोकरी नाही तर त्याच्या हाताला काय तर कौशल्य पाहिजे, स्किल पाहिजे. आणि आजची मुलं कोण टिकताय स्पर्धेमध्ये, ज्याच्या हाताला स्किल आहे ते. त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये मुलांना जरा बोलू नका 2 मिनिटं, तुमच्यासाठी असा विषय आहे. तर हा जो आहे हे मल्टी स्किल मध्ये 4 विभाग आहेत. एक ऊर्जा, पर्यावरण, अभियांत्रिकी, शेती, पशुपालन, गृह आरोग्य. ह्या 4 विषयामध्ये गृह आरोग्यामध्ये वेगवेगळे आम्ही शिकवत असतो आणि त्यामधून मुलांना एक टेक्निक मिळते. समजा एक वेल्डर, आता आमच्याकडे किती मुलं वेल्डिंग करणार आहेत, आज खेड्यामध्ये कारागीर मिळत नाही. तुमचं एक पीस गेलं तर तो म्हणतो 500 रुपये द्या मी बसवतो, आणि तो कुठून तर दुरून येणार आणि तुम्हाला बसवणार, तुम्हाला ते व्हिजिट फी मागणार. हे जर विद्यार्थी आपल्याकडे असतील गावागावामध्ये कारागीर उत्कृष्ट आणि चांगले स्किलबाज कारागीर असतील तर आपल्या ज्या स्थानिक गरजा आहेत त्या गरजा भागतीलच, पण त्याच्या खिशात 400 ते 500 रुपये आहे. आमच्यातला विद्यार्थी जो आहे हा विद्यार्थी फक्त एक तो पकड आणि डिसमिस ठेवतो आणि जातो गावातून फिरायला जाऊन, ए बाबू इकडे माझा एक फ्यूज बसून दे, एक ट्यूब बिघडलेली आहे, त्या फॅनला जरा हे लाव, कॅपॅसिटर लाव, तो म्हणतो ठीक आहे. मग त्याला खुशीने 200, 300, 400 रुपये देतात. म्हणजे त्याच्या खिशामध्ये आज 400-500 हजार रुपये सहजपणे राहू शकतात, त्याला कोणाकडे हात पसरायची गरज नाही. हे कौशल्य त्याच्यामध्ये येतं. शिवाय हे केलं म्हणून काय पालकांनी विरोध केला मला की सर आमचे मुलं काय सगळे कारागीर करताय काय? आम्ही म्हटलं नाही, तुमचा मुलगा डॉक्टर होणार, तुमचा मुलगा इंजिनियर होणार, तुमचा मुलगा वकील होणार, सगळ्या क्षेत्रात जाणार. पण अमेरिकेमध्ये सिस्टीम त्याला सांगितलं काय आहे, आज अमेरिकेमध्ये किती मोठा ऑफिसर असला तरी तिथे त्याला स्वतःलाच काम करावं लागतं आणि कारागीर बोलवतं त्याला परवडत नाही. म्हणजे खिळा मारायला त्याला आलं पाहिजे, थोडंसं काय तरी दुसरी काम करता आलं पाहिजे. आणि हे जर बेसिक नॉलेज जर तुमच्या मुलांपर्यंत पोहोचायचं असेल आणि जर मुलगा तसा तंत्र स्किल करायचा असेल, कौशल्यबाज करायचं असेल, तुमची मुलं अनेक क्षेत्रात जाऊ देत, काय प्रॉब्लेम नाही, पण हे जे ज्ञान आहे हे शालेय जीवनामध्ये मिळणारं ज्ञान आहे. आणि म्हणून हे तुम्ही काढताय ते अतिशय स्तुत्य उपक्रम आहे, चांगला आहे, त्याच्यावर फोकस करा, मुलं वाढतील. कारण इतर शाळांमध्ये कुठे हा उपक्रम नाही, मोजक्या शाळांमध्ये हा उपक्रम आहे. थोडासा आपल्या संस्थेला साहित्य आणायला खर्च पडतो, पण कोणतं डोनर मिळेल, एखादी फंडिंगला एखादी संस्था मिळेल, NGO मिळेल, कोणता कोणतं मिळेल तुम्हाला, पण जरूर ते काढा. कारण आता आमच्याकडे फंडिंग जे करतात त्याला 4 निर्देशक आहेत आणि त्यामुळे फंडिंग जे करतात ते फंडिंग या पद्धतीने होत असतं. आणि अशा पद्धतीने ही शाळेचा उपक्रम आमच्याकडे जोरदार चालू आहे. फक्त आम्ही मुलांचं नुसतं अभ्यास एक अभ्यास नाही तर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये गेला पाहिजे. आमच्याकडे एक आता ते परवा दिवशी एका चांगल्या कंपनी सिलेक्शन झालं, पण त्याचं बेसिक नॉलेज इलेक्ट्रिकचं इथे त्याला मिळालं. त्याला विचारलं त्यांनी, तिथल्या पर्यवेक्षकाने की तू हे कुठे शिकला? ते माझ्या शाळेत शिकलो. म्हणजे शाळेतल्या बेसिक नॉलेजवर तो कंपनीपर्यंत, चांगल्या कंपनीपर्यंत जाऊन पोहोचला, हे महत्वाचं आहे. आणि शिवाय आपल्या परिसरातील पालकांचे आर्थिक उन्नती व्हावी, पर्यावरणाच्या संरक्षण व्हावं, परिसर हरितमय व्हावा, हे सुद्धा उद्दिष्ट आपल्याला सफल करता आलं. तिसरा एक उपक्रम होता, आम्ही त्याच्यामध्ये हे केलं बघा, ॲझोला नावाची वनस्पती आहे, तुम्ही ऐकले असेल का, ते गवत असतं, ते त्याच्यावर पाण्यावर तरंगणार, त्याला दोन लावतो तुम्ही 8 दिवसात ते पूर्ण कव्हर होतं. ते काढायचं, सावलीला सुकवायचं आणि त्यात थोडं आपल्या गाई गुराचे खाद्य घालायचं आणि द्यायचं. मग आम्ही म्हटलं ह्याच्यात काय आपण बघूया, अमेरिकेमध्ये नाश्त्याला वगैरे लोक खातात, पण आपली जनावर खातात का बघूया आणि काय परिणाम होतो बघूया. आमच्या एका सरांची गाई 2 दिवस झालं ती दूधच देत नव्हती. ते म्हणाले सर दूध देत नाही. मग मी म्हटलं आता संधी आलेली आहे आपल्याला, आपल्याकडे जे गवत आहे ना त्यात खाद्य म्हणून बघूया प्रयोग करून. पुस्तकात तर वाचलेलं आहे पण प्रॅक्टिकल अजून काय केलेलं नाही आहे, प्रॅक्टिकल केलं तेव्हा कळणार. मग आम्ही काय केलं, 3 दिवस त्या गाईला सतत ते गवत देऊ लागलो आणि दिल्यानंतर खरोखर ती गाय तुला 1 लिटर दूध द्यायला लागली, रोज 1 लिटर दूध. म्हणजे इतकं प्रोटीन्स ते वाढलं, गाई गुराचं प्रोटीन्स वाढतात, दूध उत्पादन वाढतं, वजन कोंबड्यांचं वाढतं. मग त्याचा दुष्परिणाम पण झाला. जे आमचे 2 प्लॉट होते ते एका कोंबडी पोल्ट्रीवाल्याने रात्री चोरूनच घेऊन गेला सगळे. आम्ही चौकशीला गेलो, त्याला म्हणलं अरे तू हे सगळंच घेऊन गेला, विचार नाही काय नाही सर, मला आवडतं तू लाव ना. बरं झालं जागृती तुझी होती ती चांगल्या जागृतीसाठी होती. आम्ही म्हटलं हरकत नाही, तुझ्या तुला पटलंय ना लावून टाक, त्याचा काय प्रॉब्लेम येतो. म्हणजे या गोष्टी सुद्धा आपल्याला शाळेमध्ये अशा करता येतील. आणि या विद्यार्थ्यांचा जसा तुम्ही इतर माध्यमातून चांगला उपक्रम केलाय त्याच पद्धतीने करता येईल. मुलांनो, मी तात्विक जास्त बोलत नाही, मुलांनी अभ्यास का केला पाहिजे त्याच्यामध्ये सुद्धा एक सांगतो की आपल्याला किती प्रतिकूल परिस्थिती असली आणि पालक आपले कसे असले तरी आपण मात्र हार खायची नाही, कधी हार खायची नाही. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी संग कार्यसिद्धी. संत तुकारामांनी किती चांगलं म्हणून गेलेत बघा की एखाद्या किल्ल्याच्या भिंतीवर, सिमेंटच्या भिंतीवर किंवा कॉन्क्रीटवरती ते पक्षी काय करतोय, पिंपळाचं बी खाऊन विष्ठा टाकतोय आणि त्याची बारीक छोटीशी डोळ्यांना न दिसणारी बीज त्या ठिकाणी कोणतंही वातावरण नसताना सुद्धा, हवा मिळत नाही चांगली, पाणी मिळत नाही चांगलं, उन्हाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा ते आपलं अस्तित्व टिकून राहतं. आणि एक दिवस त्याचं रोपटं बनतं, रोपटं म्हणता म्हणता मोठा झाड बनतं. ही उदाहरण त्यांनी सांगितलंय. तसं तुम्हाला कोणतीही परिस्थिती तुम्ही लढायला शिकलं पाहिजे, थांबायचं नाही, एवढंच मी सांगेन. आणि मग माझे जे 2 शब्द आहेत ते मी संपवतो. तुमच्या सर्वांना तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि तुमच्या अंतरात्म्यातली ज्योत तुमच्या विकासाप्रती, तुमच्या प्रगतीप्रती, तुमच्या संपूर्ण ध्येयाप्रती ही सतत सतत तेवत तुम्ही ठेवावी आणि ती राहावी अशी परमेश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.